नमस्कार. आजच्या दिवसातली एक महत्त्वाची बातमी. काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या Priyanka Chaturvedi यांनी लोकसभा निवडणुकांच्या मध्यातच काँग्रेसला एक मोठा धक्का दिलाय. Priyanka Chaturvedi यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. Priyanka Chaturvedi यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून बायोमधून चक्क आपलं राष्ट्रीय काँग्रेसचं प्रवक्ता असल्याचं पदही त्यांनी हटवलेलं आहे आणि कदाचित त्या आता शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आपला राजीनामा त्यांनी आपल्या ट्विटरवर पोस्ट केलाय. प्रियंका यांनी नुकताच काँग्रेस आणि काँग्रेसमधील नेत्यांविषयी उघड उघड नाराजी व्यक्त करत काँग्रेसच्या नेत्यांना घरचा आहेर दिला होता. काही माणसं मेहनत करून पक्षात आपलं स्थान निर्माण करतात, मात्र त्यांच्याऐवजी महिलांसोबत गैरवर्तन करणाऱ्या मंडळींनाच पक्षात प्राधान्य दिलं जात असल्याचं चतुर्वेदी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं होतं. पुढे त्यांनी असंही म्हटलं की मी पक्षासाठी टीकेचा सामना केला, दगड झेलले, मात्र तरीही उलट पक्षाच्या नेत्यांनीच मला धमक्या दिल्या. जे लोक धमक्या देत होते ते वाचले, त्यांच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. ही बाब अतिशय दुर्दैवी आहे, अशा शब्दांमध्ये चतुर्वेदी यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली होती. या संदर्भातलं एक पत्र देखील त्यांनी रिट्वीट केलं होतं. मथुरा येथे एक पत्रकार परिषद झाली, त्यावेळी Priyanka Chaturvedi यांनी राफेल मुद्द्यावर भाजपला चांगलंच घेरलं होतं. यावेळी काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी गैरवर्तन केलं होतं. त्यानंतर काही जणांवर कारवाई झाली होती, पण असंही म्हटलं जातंय की ही कारवाई ज्योतिरादित्य शिंदे यांच्या सांगण्यावरून रद्द करण्यात आली होती. आणि नुकतेच काही दिवसांपूर्वी त्यांनी केंद्रीय मंत्री आणि भाजप नेत्या स्मृती इराणी यांच्यावर टीका करत एक गाणं सुद्धा ट्विट केलं होतं. तर आता त्यांनी दिलेला राजीनामा हा काँग्रेससाठी एक मोठा झटका असल्याचं मानलं जात आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी या संदर्भात माहिती दिली आहे की त्या आता कदाचित शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. आज दुपारी शिवसेनेची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्येच Priyanka Chaturvedi यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होऊ शकतो. या सर्व घटनांशी निगडीत बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.